हे पहा, खैरेसाहेब आमचे नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांचा पूर्णपणे आदर मला आहे. त्यामुळे त्याची फार चिंता शिरसाटांनी करण्याची गरज नाही आहे. उद्या कोणालाही उमेदवारी मिळाली तरी आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न तर करणार नव्हे तर निवडून आणणार, मग ती कोणालाही उमेदवारी मिळो याच्याविषयी मनात. हे पहा, खैरेसाहेब आमचे नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांचा पूर्णपणे आदर मला आहे. त्यामुळे त्याची फार चिंता शिरसाटांनी करण्याची गरज नाही आहे. उद्या कोणालाही उमेदवारी मिळाली तरी आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न तर करणार नव्हे तर निवडून आणणार, मग ती कोणालाही उमेदवारी मिळो याच्याविषयी मनात.
पण अंबादास दानवे आणि तुमच्या उमेदवारीबद्दल काय?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. ते आमचे काही मित्र आहेत तर ते उगाच त्यांना हे करायला लागतं. म्हणून अंबादास दानवे हा माझा तसा माझा शिष्य आहे. ते इथं तुमच्यासमोर कबूल केलं, तुमच्या टीव्हीमध्ये आहे ते. एखाद्या वेळा कदाचित तुम्ही ते दाखवणार पण नाही. आणि त्यांनी स्वतः कबूल केलं होतं. पण आज असं आहे ना की आमच्याकडे विरोधी पक्ष नेता हे मोठं पद आहे आणि कॅबिनेट रँक आहे, दुसरे कोणतंच पद नाही. म्हणून ते त्या विरोधी पक्ष नेतेपदाला त्या ठिकाणी साजेसं काम करतात, चांगलं काम करतात. मी त्यांचे नागपूरहून आल्यानंतर मी स्वागत केलं, सत्कार केला, कारण खूप चांगल्या भूमिका मांडला अंबादास तो आणि खरोखर चांगल्या भूमिका मांडला आणि त्यामुळे पक्ष अजून स्ट्रॉंगली दिसतो ना. आणि म्हणून हे सगळं असताना त्यांना इकडे इकडे काही लोकसभेत काय करायचं, लोकसभेत काही नॅशनल इमेज असते, ती आमची नॅशनल इमेज आहे म्हणून एक प्रकारचं ते असतं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी अंबादास हा त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेता म्हणून खूप चांगलं काम करतो. पुढे अजून सरकार आलं तर अजून मोठं पद माननीय उद्धव कोणीच नाही सध्या, म्हणून राज्यात ते चांगलं काम करतात असं माझं म्हणणं आहे. म्हणजेच याचा अर्थ मी तिथं लोकसभा लढू नये असं म्हणत नाही मी त्यांना, आपल्या नशिबात जे असेल ते होतं, परंतु प्रत्यक्षात तिथे आमच्याकडे सुद्धा त्या ठिकाणी कोणी नाही आहे. म्हणून अंबादास दानवे यांनी त्या ठिकाणी कारण आता आहे ना मी सध्या, मग पाहू ना काय, मी ज्यावेळेस रिटायर होईल त्यावेळेस पाहू, त्यांना जागा दिली.
म्हणजे म्हणजे एक प्रकारे ती सामंजस्याची भूमिका आहे की राज्यात तुम्ही काम करावं, देशात मी काम करावं.
हां, देशात म्हणजे मी किती वर्ष काम केलं अजून 5 वर्ष फक्त, अजून पुढे थोडी कमी लढणार, पुढे तर लढू शकत नाही मी, कारण वय वाढत जातं, सगळं होतं. पण हे मागच्या वेळेस जे आपण पराभव झाला त्यामुळे लोकांना जे काही नुकसान झालं, लोकांचं विभागाचं नुकसान झालं आणि ते भरून काढण्यासाठी मी या ठिकाणी हे करतो आणि लोकांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून मला काही बाकीच्या गोष्टी करायच्या नाही, मला फक्त लोकांची सेवा करायची आणि परत एकदा त्या ठिकाणी परत शिवसेनेचं त्या ठिकाणी पुढच्यासाठी शिवसेनेचं परत एक.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.